सोलापूर महानगरपालिकेतील भाजपचा गटनेता निवड आज गुरुवार एकोणतीस जानेवारी रोजी होणार होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे आता ही निवड एकतीस जानेवारी रोजी होणार असल्याचे शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी सांगितलं. महापौर उपमहापौर पदासाठी सहा फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून नगरसेवकांना मतदान करायचे आहे. त्यासाठी प्रथम निवडून आलेल्या नगरसेवकांची विभागीय आयुक्तांकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. या नोंदणीसोबत राजकीय पक्षांना गटनेत्यांची नोंदणी करावी लागणार आहे. भाजपने गटनेता निवडीसाठी अठ्ठावीस फेब्रुवारीची तारीख निश्चित केली होती. मात्र पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात बुधवारी निवडणूक आयोगाचे अधिकारी येणार असल्याने बुधवारऐवजी गुरुवारी निवड करण्याचा निर्णय झाला. त्यानुसार गुरुवारी सकाळी भाजपचे नगरसेवक पुण्याला रवाना होणार होते. उपमुख्यमंत्री पवार यांचे निधन झाले. त्यानंतर शासकीय दुखवट्यामुळे विभागीय आयुक्तांनी गटनेता निवडीसाठी एकतीस जानेवारीची तारीख दिली आहे.